हवा वेगाने नव्हती तर हवेपेक्षा त्यांचा वेग जास्त होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा नेक होता. असा रामजी बाबांचा लेख भीमराव आंबेडकर लाखात नाही तर जगात एक होता. आज सहा डिसेंबर म्हणजेच भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. या महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पावन स्मृतीस महा Live परिवाराकडून विनम्र अभिवादन. पाहुयात महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने बाबासाहेबांच्या जीवनावर आधारित एक स्पेशल रिपोर्ट. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दलित आणि मागासलेल्या समुदायांना न्याय मिळवून देण्यासाठी संघर्ष केला. भारतीय संविधानाची निर्मिती केली, तसेच महिला आणि कामगारांच्या हक्कांसाठी काम केले. ते स्वतंत्र भारताचे पहिले कायदेशीर मंत्री आणि संविधान मसुदा समितीचे अध्यक्ष होते. तसेच त्यांनी दलित बौद्ध चळवळीला प्रेरणा दिली. दलित आणि उपेक्षित समुदायांसाठी सामाजिक भेदभाव आणि अन्यायाविरुद्ध लढा दिला. दलित बौद्ध चळवळीला प्रेरणा दिली आणि अनेकांना बौद्ध धर्म स्वीकारण्यास प्रोत्साहित केले. स्त्रियांच्या हक्कांसाठी आणि त्यांना जाचक रूढी आणि परंपरांपासून मुक्ती मिळवून देण्यासाठी अथक प्रयत्न केले. भारतीय संविधानाचा मसुदा तयार करणाऱ्या समितीचे ते अध्यक्ष होते. स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री म्हणून काम केले. भारतीय राज्यव्यवस्थेला सुदृढ आणि सक्षम बनवणारे कल्याणकारी संविधान तयार केले. त्यांनी शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे असे सांगून शिक्षणाचे महत्त्व सांगितले. उच्च शिक्षणासाठी अनेक कठीण प्रसंगांना तोंड देऊन अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठातून एम ए ची पदवी संपादन केली. शिक्षणतज्ज्ञ म्हणूनही त्यांचे महत्त्वपूर्ण योगदान आहे. त्यांचे जीवन मानवमुक्तीसाठी अजरामर राहून गेले. सोबतच त्यांनी त्यासाठी अनेक सत्याग्रह सुद्धा केले होते. अशा महामानवाची सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी प्राणज्योत मावळली आणि दीनदलितांचा कैवारी निघून गेला.
टपून बसला होता काळ कसा महापुरुषावरती, देशोदेशी वार्ता पसरता हादरून गेली ही धरती. काळजातील हंस हरपला, दर्याला आली भरती, सूर्य बुडाला अंधार झाला, म्हणून जनता ही झुरती. प्रगतीचे ते युगे दिनाची, प्रगतीचे ते युगे दिनाची गुपित माघे सारली. दुष्ट काळाने भीमरायांची प्राणज्योत ती चोरली.
बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि.